जालन्याला आणि पुण्याला त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. विशेष करून जालन्याला जे उपोषण प्राध्यापक हाके आणि वाघमारे यांच्या उपोषणाचा नववा दिवस आहे. पुण्यामध्येही जवळपास पाचवा दिवस उपोषणाचा होता आणि म्हणून आम्ही त्यांना भेटायसाठी त्या ठिकाणी गेलो होतो. त्यांना आम्ही विनंती केली की आता नऊ दिवस झालेले आहे, आपल्या तब्येतीची काळजी आम्हाला आहे, सरकारला आहे, तब्येतीची ढासळत चाललेली आहे आणि म्हणून यातून काहीतरी मार्ग निघावा आणि आपण काहीतरी चर्चा करू. आपण आपलं शिष्टमंडळ प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवा मुंबईला. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांचं मी त्याचं बोलणं करून दिलं आणि तात्काळ लगेच पाच वाजता बैठक मुंबईला त्या ठिकाणी ठेवलेली होती आणि त्या बैठकीमध्ये मग सर्व नेते होते, ओबीसीचे नेते होते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होते, शिष्टमंडळ होतं पुण्याचं आणि जालन्याचं आणि सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झाली. अतिशय सकारात्मक चर्चा या बैठकीमध्ये झालेली आहे आणि त्यात असं ठरलं की आज जाऊन उपोषणकर्त्यांना त्या ठिकाणी भेटायचं, त्यांना विनंती करायची की आता आपण उपोषण सोडा. अधिवेशनामध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी जशी वेळ मिळेल त्या दिवशी सर्वपक्षीय बैठक त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि यातून काय तोडगा काढू शकतो, काय तोडगा निघू शकतो त्या संदर्भामध्ये चर्चा करून कायमस्वरूपी या दोन्ही विषयावर उगाच समाजामध्ये कुठेही दरी निर्माण होता कामा नये, कुठेही त्यांचे संबंध खराब होता कामा नये. आता अन्यथा आपण बघतो एक सामाजिक तणाव राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय, ओबीसीमध्ये, मराठा समाजामध्ये, तर कुठल्याही दृष्टीने होता कामा नये अशी शासनाची भूमिका आहे आणि म्हणून अधिवेशनाच्या काळात ही बैठक घेऊन यावर सर्व एकमताने हा तोडगा काढण्यात येईल.
सर, कालच्या बैठकीत तुम्ही असं म्हणाले असं कळतंय की सर्वे सर्वेचा निर्णय हा कोर्टामध्ये टिकणार नाही. कालच्या बैठकीत देखील तुम्ही असं म्हटल्याचं कळतंय.
नाही, कालच्या बैठकीत मी म्हणालो नाही, पण मी चार पाच दिवसापूर्वी म्हटलं होतं, कारण आपलं आरक्षण द्यायचं ते कायमस्वरूपी टिकणारच द्यायचं आहे, टिकणारच द्यायचं आहे. उगाच समाजाची फसवणूक करायची की आम्ही द्यायचं असं नाही, म्हणजे मला वैयक्तिक वाटतं. पण मुख्यमंत्री महोदय त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहेत, तेही प्रयत्न करतायत, सगळं शासन म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहोत. पण मला असं वैयक्तिक वाटतंय की उगाच देऊन कोर्टामध्ये ते टिकलं पाहिजे असा मग त्यामागचा माझा हेतू होता आणि म्हणून मी ते बोललेलो आहे.
सर, भुजबळांना मराठा आणि धनगरांमध्ये वाद लावायचा असा आरोप आता जरांगे पाटील करतात.
मला वाटतं कुठलाही तथ्य अशा आरोपामध्ये नाही आहे, पण सर्वांनी दोन्ही पण दोन्हीही म्हणजे मराठा समाजाचे नेते आहेत जरांगे पाटील, इकडे भुजबळ साहेबही आहेत किंवा अनेक नेते आहेत दोन्ही समा समाजामध्ये. मला असं वाटतं कुठेही सामाजिकदृष्ट्या कुठे दरी निर्माण होणार नाही, कुठे तेढ निर्माण होणार नाही, कारण आपण सगळे सोबत राहतो आहोत. एकाच गावामध्ये सगळे समाज आहेत, ओबीसी आहेत, मराठाही आहेत आणि प्रत्येक गावामध्ये आहेत. छोट्या अगदी लहान गावापासून मोठ्या शहरापर्यंत आपण सगळे सोबत राहतो आहोत. आतापर्यंत असा प्रश्न कधी निर्माण झालेला नाही. मोठमोठे पाच पाच सात सात लाख लोकांचे मोर्चे निघालेत, अतिशय शांततेत निघालेत, सगळ्यांनीच एकमेकांना सहकार्य केलं आणि म्हणून मला असं वाटतं की आता आपल्या बोलण्यातून किंवा कृतीतून असं कुठेही होता कामा नये की दोन्ही समाजामध्ये मोठी तेढ निर्माण होईल. आणि बोलताना सगळ्यांनी सगळ्यांनी सांगेल मी की आपण थोडं सांभाळून बोललं तर मला वाटतं ही तेढ कमी करण्यासाठी त्याचा फायदा होईल.
भाऊ, कुठेतरी वोट संख्येचं राजकारण करण्यापेक्षा सर्व पक्षांनी आता एकत्र येणं गरजेचं आहे, कारण जातीय सलोखा जो आहे तो राज्यातला बिघडताना आपल्याला पाहायला मिळतो.
ते खरं आहे, जातीय सलोखा ठेवायचा असेल तर सर्वांनी आणि विशेष करून आमच्या राजकीय मंडळींनी एकमताने काहीतरी त्यातून तोडगा काढला पाहिजे. अन्यथा बैठकीला काही बोलायचं, नंतर बाहेर गेल्यावर काहीतरी स्टेटमेंट द्यायचं, काहीतरी बोलायचं, राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न मला वाटतं कुणी करू नये, कुणी करू नये, तो होताही कामा नये. अन्यथा जातीय सलोखा बिघडला तर मला वाटतं की ते आपल्या सर्वांना कुणाला फार परवडणारं नाही आहे. मतांसाठी तर अजिबात हे होता कामा नये. आणि म्हणून त्या दृष्टीने आम्ही आता सर्वपक्षीय बैठक, जशी आपण आपल्याला कल्पना असेल मराठा समाजाच्या वेळेला ज्या वेळेला जरांगे पाटलांचं उपोषण सुरू होतं, टेन्शन निर्माण झालं होतं, ताणतणाव निर्माण झाला होता, त्यावेळेला आपण सर्वपक्षीय बैठक बोलावलेली होती. तशी बैठक आता पुन्हा या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी या ठिकाणी बोलवण्याचा निर्णय काल झालेला आहे. मला वाटतं यातून काहीतरी तोडगा निघेल.
भाऊ, शेवटचा प्रश्न. आज दिल्लीमध्ये जीएसटी काउन्सिलची बैठक आहे, मात्र अर्थमंत्री असलेले अजित पवार बैठकीला जाणार नाही. कुठेतरी नाराजी आहे लोकसभेतील या सगळ्या घडामोडीनंतर?
नाही, कुठली बैठक आहे, जाणार की नाही या बाबतीमध्ये मला कुठली माहिती नाही.
सर, राज्याच्या जलसंपदा विभागाने शेतीसाठी लागणाऱ्या पाणीपट्टीचे दर हे दहा पट्टीने वाढवले आहेत. त्यामुळे आता पुन्हा एकदा बागायतदार शेतकरी जो आहे तो अडचणीत सापडलाय.
दहापट वगैरे वाढवल्याची बातमी मला माहीत नाही किंवा तशी माहिती माझ्याकडे नाही आहे. असं असेल तर मी मान्य देवेंद्रशी नक्की बोलेल की यामागचं कारण काय काय नाही.